अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या अशा 3 गोष्टी ज्या तुम्हाला लक्ष्मी कृपा मिळवून देऊ शकतात आणि हो, घरात स्थिर आणि कायमस्वरूपी धनसंपत्तीचा वासही होऊ शकतो. होय, कारण akshay tritiya हा दिवस इतका शुभ असतो की कोणतीही गोष्ट या दिवशी सुरू केली तर ती अक्षय म्हणजेच कधीही न संपणारी होते. म्हणूनच आजच्या दिवशी जर आपण विशिष्ट उपाय केले तर लक्ष्मी मातेची कृपा मिळू शकते आणि घरात कायमस्वरूपी धनसंपत्तीचा वास राहू शकतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे 3 अतिशय प्रभावी आणि सहज करता येतील असे उपाय ज्यामुळे लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती आणि सुखसमृद्धीत वाढ होण्यास मदत मिळू शकते. मात्र हे उपाय कोणत्या वेळेला कसे करायचे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. akshay tritiya हा दिवस अत्यंत शुभ, पुण्यफलदायी आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. या दिवशी केवळ देवपूजन किंवा दानधर्मच नव्हे तर विशिष्ट उपाय केल्यास धनलाभ, सौख्य, ऐश्वर्य आणि यशप्राप्ती होते आणि ते कायम टिकून राहतं असं म्हणतात. म्हणूनच 3 असे प्रभावी उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्यास नक्कीच आपल्यालाही सकारात्मक परिणाम जाणवू लागतील. मग या दिवशी करायचा पहिला उपाय आहे तो म्हणजे दीपपूजनाचा. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून करावा. घराच्या पूजा घरात किंवा लक्ष्मी समोर हा उपाय केला जाऊ शकतो. त्यासाठी एका तांब्याचा दिवा घ्यावा, त्यामध्ये गाईचं तूप आणि 5 वाती ठेवाव्यात. 5 वातीची एक वात तयार केली तरी चालेल. दिव्यात 5 गव्हाचे दाणे टाकावे. दिवा प्रज्वलित करून त्यावर हळद कुंकू अक्षता वाहाव्यात आणि यावेळी ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. नंतर ओम दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योती जनार्दना हा श्लोक म्हणावा. हा साधा आणि सोपा उपाय आहे जो या दिवशी नक्की केला जाऊ शकतो. या उपायाने देवतांना प्रसन्न केलं जातं आणि विशेषतः लक्ष्मी मातेची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. हा उपाय केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात लक्ष्मी कायम वास्तव्यास असते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावी ती म्हणजे यंत्रपूजन. होय, या दिवशी श्री यंत्रपूजन किंवा कुबेर यंत्रपूजन नक्की करावं. आता हे पूजन कधी आणि कसं करावं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी 12 ते सायंकाळी 5 या शुभ वेळेत हा उपाय केला जाऊ शकतो.
त्यासाठी नवीन किंवा पूर्वीपासून पूजेत असलेले श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र घ्यावे. त्याला दुधाने, पाण्याने, गुलाबजलाने शुद्ध करावे. त्यावर हळद, कुंकू, चंदन लावावे आणि फुलं वाहावीत. त्यासमोर धूपदीप लावावा आणि यावेळी ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये नमः या मंत्राचा किमान 11 वेळा तरी जप करावा. मंत्र परत एकदा ऐका. पहिला मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम अक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये नमः. नंतर ते यंत्र लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत, पूजास्थळी किंवा धनस्थानी नक्की ठेवावं. यामुळे दीर्घकाळ आर्थिक स्थैर्य मिळतं, घरात समृद्धी, धनसमृद्धी आणि शुभ कार्याचे योग तयार होतात असं म्हणतात. शिवाय या दिवशी करायची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकुमार्चन. होय, लक्ष्मी प्राप्तीसाठी स्त्रिया हा प्रभावी उपाय अक्षय तृतीयेला नक्की करू शकतात. हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी किंवा सायंकाळी गोधुली मुहूर्तावर करावा. यासाठी देवी लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र किंवा 1 रुपयाचं नाणं घ्यावं. हे सर्व गुलाबजल, दूध यांनी स्वच्छ करावं. त्यानंतर त्यावर हळद कुंकू व्हावं. लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर रांगोळी काढून एका पानावर कुंकू ठेवावं. त्यावेळी श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र जपत कुंकू देवीच्या पायावर अर्पण करावं किंवा कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन कसं करावं याची संपूर्ण पद्धत तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. किमान 11 वेळा तरी हे कुंकुमार्चन करावं, म्हणजे चरणापासून तर मस्तकापर्यंत कुंकू व्हावं. शेवटी ते कुंकू आपण आपल्या कपाळावर लावावं. ही आराधना स्त्रियांसाठी विशेष शुभ मानली गेले. विशेष करून अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे अखंड सौभाग्य, धनलाभ आणि घरात लक्ष्मीचा वास कायम टिकून राहतो असं म्हटलं जातं. मात्र हे सर्व उपाय करताना शांत, एकाग्र मनाने करावे. उपाय झाल्यावर गोड प्रसाद द्यावा. शक्य असल्यास तांदूळ, साखर, वस्त्र, फळं यांचं दान करावं. त्यामुळे या उपायांचा प्रभाव द्विगुणित होतो असं सांगितलं जातं. अशा प्रकारे हे 3 उपाय आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता, ज्यामध्ये दीपपूजन, यंत्रपूजन आणि कुंकुमार्चन या गोष्टींचा समावेश आहे. हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी केले तर नक्कीच वर्षभर घरात लक्ष्मी वास करेल आणि निश्चितच धनप्राप्तीचे दार खुले होतील आणि कार्यात यशप्राप्ती होईल. आपण फक्त श्रद्धा, विश्वास ठेवून घरात आणि मनात दीप प्रज्वलित करावा. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवावी की akshayatritiya ही केवळ खरेदीचाच दिवस नाही, तर संपत्तीला ओढून घेण्याचा दिवस आहे. त्यामुळे असे प्रभावी उपाय या दिवशी केल्यास त्याचे लाभ कायमस्वरूपी टिकून राहतात असं सांगितलं जातं.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेला कधी दीपप्रज्वलन, यंत्रपूजन, कुंकुमार्चन केलंय का आणि तुम्हाला त्याचे काय लाभ झालेत कमेंट करून नक्की सांगा. यंदा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही या 3 उपायांपैकी कोणते उपाय करणार आहात हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.